देह माझा, हळद तुझ्या नावाची, हात माझे, मेहंदी तुझ्या नावाची, भांग माझा, सिंदूर तुझ्या नावाचा, कपाळ माझं, कुंकू तुझ्या नावाचं, गळा माझा, मंगळसूत्र तुझ्या नावाचं, हात माझे, बांगड्या तुझ्या नावाच्या, पाय माझे, जोडवी तुझ्या नावाची. आणि हो, वडीलधाऱ्यांच्या पाया मी पडते आणि अखंड सौभाग्यवती भव आशीर्वाद मात्र तुला. वटपौर्णिमेचं व्रत माझं, आयुष्याचं वरदान तुला. घराची काळजी घ्यायची मी, दरवाजावर नावाची प्लेट तुझी. नाव माझं, पण त्यापुढे ओळख मात्र तुझी. इतकंच काय, उदर माझं, रक्त माझं, दूधही माझं आणि मुलं <laughs> मुलं तुझ्या नावाची. माझं सगळंच तर तुझ्या नावाचं. नाही, तक्रार नाहीये. आणि हो, रागाव सुद्धा नकोस. अत्यंत नम्रपणे फक्त एक प्रश्न विचारते, एवढंच सांग, तुझ्याकडे काय आहे माझ्या नावाचं?